नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव हा आपल्या आजीला सर्व काही सत्य सांगत असतो आणि आपल्या ह्या फ्रेंडने आपल्याला कशा प्रकारे धोका दिला होता हे सुद्धा सर्व काही अर्णवला आठवतं आणि अर्णव ह्या आजीला सांगत असतो. त्यानंतर अर्णव बोलतो की आजी, मी मिस इंदोरला का थांबवू? नाही थांबवायचं मला कुणाला, असं म्हणत अर्णव आता रागानेच रूममध्ये निघून जातो. मामा व आजींना खूप वाईट वाटतं. आजीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण या अर्णवबरोबर त्याच्या मैत्रिणीने अगोदर त्याला कशा प्रकारे धोका दिलेला असतो, त्यामुळे अर्णव हा ईश्वरीला थांबायला तयार नसतो. आता हे ऐकून आजीला खूप वाईट वाटत असतं. आजी खूप रडत असतात. मामा आजीच्या जवळ बसलेले असतात. त्यानंतर इकडे ही ईश्वरी जी आहे ती घरामध्ये असते. ईश्वरी घरामध्ये असते तेव्हा ईश्वरी ही आपल्या पर्समधून आपल्या आईबाबांचं लॉकेट आहे ते हातामध्ये घेऊन बघत असते, कारण आज खूप दिवसांमधून ते लॉकेट ईश्वरीला मिळालेलं असतं. ईश्वरी बोलते की आई बाबा, तुमची आठवण आज मी मिळवली. तेवढ्यात नम्रता तिथे येते. नम्रता ईश्वरीच्या हातात ते लॉकेट बघते. तर आता ईश्वरीला सुद्धा हे लॉकेट बघताच आपल्या आईबाबांनी आपल्याला ते लॉकेट कशा प्रकारे दिलं होतं आणि ते लॉकेट आपल्याबरोबर असल्यावर आपले आईबाबाच आपल्याबरोबर आहे अशी आठवण आता आईची आणि वडिलांची ही या ईश्वरीला येते. तेवढ्यात नम्रता लगेच बोलते की काय गं ईश्वरी, तुला हे लॉकेट पुन्हा मिळालं? अगं तू मला का सांगितलं नाही ईश्वरी? तू इतक्या वेळ कशी थांबली? का सांगितलं नाही मला लॉकेट मिळालं म्हणून? असं नम्रता ही ईश्वरीला प्रश्न विचारत असते. तर आता ईश्वरी काही बोलायला तयार नसते. नम्रता बोलते की ईश्वरी, तू अशी गप्प का आहे? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की ताई, थोडासा गो थोडासा गोंधळ झालेला आहे. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की अगं ताई, मला एक सांग, पैसे न घेता तुला हे लॉकेट कसं दिलं अर्णव सरांनी? तर इकडे ईश्वरी बोलते की सरांना मी सर्व काही पैसे दिले, त्यामुळे त्यांनी माझं लॉकेट पुन्हा दिलं. त्यानंतर नम्रता बोलते की एवढे पैसे कुठून कुठून दिले तू सरांना? त्यावेळेस इकडे ह्या ईश्वरीने लावण्य मॅमने मला जे काही साठ हजार रुपये दिले होते हे सुद्धा सर्व आता या ईश्वरीला आठवतं आणि ईश्वरी सर्व काही नम्रताला सांगत असते. त्यानंतर आता नम्रता बोलते की म्हणजे लावण्य मॅमने तुला एवढे पैसे दिले का? त्यानंतर इकडे ईश्वरी ही नम्रताला सांगते की आज मला भडकूचंद रोडमध्ये भेटला होता. मी त्याला पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन गेले होते, परंतु त्याच्या वागण्यावरून मला असं वाटत होतं की त्याला मला काहीतरी बोलायचं होतं. तो मला पुन्हा ऑफिसला बोलावणार होता, परंतु त्यांनी तसं काही बोलून दाखवलं नाही. मग मी तरी कशाला त्याला काही म्हणावं, मी काही बोलले नाही.
असं पण इकडे ईश्वरी ही नम्रताला सर्व घडलेला प्रकार सांगत असते. त्यानंतर ईश्वरीने नम्रताला जे काही या अर्णवला आपण नोकरी सोडण्याचं लेटर दिलेलं असतं ते सुद्धा सर्व आठवतं. ईश्वरी ही नम्रताला सांगते की ताई, मी त्याला ते लेटर पण दिलं आणि नोकरी पण सोडली. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की अगं मग तुला आता लॉकेट मिळालेलं आहे, नोकरी सोडलेली आहे, मग आपण आता इंदोरला नक्कीच जाऊ शकतो, तू कशाला त्या भडकूच्यांचा विचार करते, असं पण नम्रता ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे, जाऊयात आपण इंदोरला, परंतु थोडं थांबूयात, असं पण ईश्वरी ही नम्रताला सांगते. नम्रता पुन्हा ईश्वरीच्या जवळ जाऊन बसते आणि लगेच बोलते की अगं नेमकं तू कसला विचार करतेस ताई, मला सांग ना. ते ऑफिस, तुझं काम की भडकूच्यांचा विचार करते तू, असं पण ईश्वरीला ही नम्रता विचारत असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की तो माणूस आहे का तसा विचार करायसारखा, मिस करायसारखा आहे? नाही आहे तो माणूस तसा, असं पण ईश्वरी ही नम्रताला सांगते. त्यानंतर ईश्वरी बोलते की माझे आणि त्या ऑफिसमधील लोकांचे जे काही मैत्रीचे संबंध आहे ते एक नातं बनून गेलेलं आहे. मला आतून असं वाटतंय की नको जाऊ तू ईश्वरी हे ऑफिस सोडून, असं माझं मन मला सांगतंय. तर जेव्हा हा अर्णव ईश्वरीला बोललेला असतो की एक चॅप्टर संपला तरी पण आपण दुसरा पा चॅप्टर सुरू करूयात, असं ह्या अर्णवचं बोलणं तर ह्या ईश्वरीला आठवतं. ईश्वरी ही अर्णवला लगेच बोलते की ठीक आहे, करूयात आपण दुसरा चॅप्टर सुरू, असं ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर गाडीतून उतरल्यानंतर आपण सरांना good night sir, good bye असं जेव्हा बोललो त्यावेळेस अर्णव सर काहीही बोलले नाही, हे सुद्धा ह्या ईश्वरीला आठवत असतं आणि ईश्वरी त्याच गोष्टीचा विचार करत असते. राकेश जो असतो, राकेश आता रात्रीच्या वेळी सर्वजण झोपलेले आहे की काय सर्व आता घराच्या बाहेर येऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये आता कुणीच राकेशला तिथे दिसत नाही. आता राकेश लगेच ती शलाखाला शलाकाची जी डेड बॉडी आहे ती बॅगमध्ये घालतो आणि हळूच दरवाजा ओढून घेतो. त्यानंतर ती बॅग आता राकेश हा आपल्या हातामध्ये घेतो आणि इकडे हळूहळू चाललेला असतो. इकडे तिकडे कुणी आहे का नाही ते सुद्धा नजर चुकून हा राकेश बघत असतो. आता हा राकेश आपल्या हातामध्ये बॅग घेतो आणि हळूहळू चोर पावलांनी अगदी ती बॅग घेऊन तिथून जात असतो. तेवढ्यात मात्र ईश्वरीचं लक्ष लक्ष खिडकीमधून राकेशवर जातं. ईश्वरी आता लगेच बोलते की राकेश, आणि अशी रात्रीच्या वेळी बॅग घेऊन कुठे चालले, असं म्हणत ईश्वरी आता पटकन दरवाजाच्या बाहेर येते आणि ह्या राकेशच्या हळूहळू पाठीमागे जात असते. तेवढ्यामध्ये राकेश आता थोडासा लांब गेलेला असतो. तेवढ्यामध्ये आता राकेशला ईश्वरी ही पाठीमागून राकेशजी असा आवाज देते. आता तर ह्या राकेशला खूपच मोठा धक्का बसतो, कारण आता ईश्वरीने पाठीमागून राकेशला आवाज दिलेला असतो, हातामध्ये बॅग असते. राकेश वळून बघतो तर ईश्वरी ही राकेशच्याच पाठीमागे असते.
तर ईश्वरी आणि राकेश दोघे एकमेकांकडे बघतात. आता राकेशला खूप टेन्शन आलेलं असतं. राकेशच्या डोक्यामध्ये टोपी असते. तेव्हा राकेश हा ईश्वरीकडे बघत राहतो आणि ईश्वरी ही राकेशकडे बघत राहते. आता ईश्वरी जी आहे ती राकेशच्या अगदी जवळ येत असते आणि राकेश लगेच ती बॅग जी आहे ती साईडला ठेवत असतो. तेव्हा ईश्वरी त्या बॅगकडे बघत राहते आणि राकेश समोर असतो. आता राकेश लगेच थोडासा हसतो. ईश्वरी लगेच बोलते की अहो राकेशजी, एवढी मोठी सुटकेस घेऊन तुम्ही अशा रात्रीच्या वेळी नेमकं कुठे चाललात? घर शिफ्ट करतात की दुसरीकडे कुठे चाललात? तसं तर तुम्ही काही बोलले नाही, असं ईश्वरी ही राकेशला बोलते. तुम्ही असे चालले मला तर काही माहीत नाही. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की तसं काही नाही आहे, थांबा मी तुम्हाला सांगतो. हो, मी जर घर सोडून चाललो असेल तर तुम्हाला असं न भेटता मी कसं जाईलो, असं पण राकेश आता ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की ह्या एवढ्या मोठ्या बॅगमध्ये काय आहे? त्यानंतर राकेश बोलतो की अहो, गरजू लोकांना मी काही ह्या आवश्यक असणाऱ्या वस्तू घेऊन चाललेलो आहे, ब्लँकेट्स असं खूप काही आहे ह्या बॅगमध्ये, असं पण राकेश ईश्वरीला सांगतो. तर ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही तर खूप बढिया काम करता हो हे. आता राकेश लगेच बोलतो की आपल्या मर्जीने आपल्याला काय द्यायचं आहे ते आपण नक्कीच देऊ शकतो, असं पण हा राकेश ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर आता इकडे राकेश बोलतो की चला येऊ का मी? तर ईश्वरी लगेच बोलते की अहो परंतु राकेशजी, हे काम तर तुम्ही दिवसाही करू शकता, मग रात्री का चालले तो तुम्ही, असं पण ईश्वरी ही राकेशला विचारते. त्यानंतर राकेश थोडासा हसतो आणि बोलतो की हा तर तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की रात्रीच्या ठरलेल्या वेळी माझं एखादं जर काम ठरलेलं असेल तर ते मी करतच असतो, माझ्या कामाचं सर्व नियोजन असतं, असं पण राकेश या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की चला मी पण येते तुमच्यासोबत, आपण ह्या वस्तू पोच करू, असंही ईश्वरी जेव्हा राकेशला बोलते तेव्हा मात्र राकेशला तर आणखीनच धक्का बसतो. राकेशला आता काय करावं ते सुचत नाही. तर राकेश लगेच बोलतो की नाही नाही अहो ईश्वरीजी, मला ते सर्व लो लोक ओळखतात, माझ्याबरोबर नवीन व्यक्ती आली तर त्यांनाही थोडासा संकोच वाटेल ना, असं पण राकेश या ईश्वरीला बोलतो. त्यावर ईश्वरी बोलते की कसला संकोच? त्यानंतर राकेश लगेच बोलतो की आज मी त्या लोकांना कल्पना देऊन ठेवतो आणि पुढच्या वेळेस मी तुम्हाला नक्की घेऊन जाईल, असं पण राकेश या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता हा राकेश जेव्हा ती बॅग घेऊन थोडासा पुढे जातो तर आता ह्या ईश्वरीला त्या बॅगमधून थोडंसं काहीतरी बाहेर येताना लक्षात येतं. तर ईश्वरी लगेच बोलते की यामध्ये काय आहे? आता तर राकेशला बोलायला जागाच नसते. राकेश थोडा टेन्शनमध्येच येतो. मित्रांनो, आता ईश्वरी जी आहे ती अगदी बॅगच्या जवळ येते आणि राकेशकडे बघत राहते.
ईश्वरी लगेच बोलते की अहो कसला तरी तुकडा बाहेर आलाय त्या बॅगमधून, बघा ना, तुम्ही बॅग उघडा मी आतमध्ये टाकते, असं ईश्वरी ही राकेशला बोलते. तर राकेश लगेच बोलतो की अहो मी गाडीत बसल्यावर करेल सर्व, तुम्ही नका टेन्शन घेऊ. नंतर राकेशला खूप घाम आलेला असतो. आता ईश्वरी राकेशला बोलते की तुम्हाला एवढा घाम कसला आलाय, काही टेन्शन आहे का तुम्हाला, असं ईश्वरी ही राकेशला विचारते. तर राकेश बोलतो की छे कसलं टेन्शन मला. तर आता ईश्वरी ही राकेशकडेच बघत राहते. राकेश लगेच बोलतो की उष्णताच तेवढी वाढलेली आहे आणि इतकी सुटकेस जड आहे, हे कपडे आता उलनचे मी मुंबईत घातल्यावर घाम येणारच ना, असं पण ईश्वरीला हा राकेश अगदी उत्तरं पटवापटवीची देत असतो. तर ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की खूप ग्रेट माणूस आहे हा, दिवसभर इतकी काही कामं करतो आणि रात्रीसुद्धा गरजू लोकांना वस्तू पोच करतो, असंही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. इकडे राकेश हा गाडीजवळ आलेला असतो. गाडीच्या पाठीमागून येऊन त्या गाडीची जी काही पाठीमागची बाजू आहे ती ओपन करतो आणि त्यामध्ये ती बॅग हळूहळू ठेवत असतो. आता राकेशने ती बॅग आतमध्ये ठेवलेली असते. इकडे मामा, आकाश आणि आजी हे घरामध्ये अगदी इडली सांबारचं जे आहे ते नाश्ता करत असतात आणि तेवढ्यात आता अर्णव तिथे येऊन बसतो. आता मामा बोलतात की इतकं काही छान हे इडली सांबार चटणी झालेली आहे, अर्णव तू एक काम कर, तुझं ड्रायफ्रूट बाजूला ठेव आणि हे खाऊन बघ, इतकी सुंदर झालेली आहे हे सर्व, असं मामा या अर्णवला सांगतात. आजी बोलते की अर्णव तू काही का खात नाही आहे? अर्णव लगेच बोलतो की आजी मला ॲसिडिटी झालेली आहे, जळजळ होते मला. तर आजी बोलतात की होते, तुला जर सवय नाही आहे, तुला त्या पाणीपुरी खायची सवय नाही, शेवपुरी खायची सवय नाही, तर तुला जळजळ होणारच ना, असं आजी ह्या अर्णवला सांगतात. तेवढ्यात आकाश बोलतो की काय आजी, दादाने पाणीपुरी खाल्ली चक्क? तर इकडे आजी लगेच बोलतात की ईश्वरीने खायला लावली. तर आता हा आकाश बोलतो की काय रात्री का? तर आजी हो असं बोलतात. नंतर मामा बोलतात की शेवपुरी आणि पाणीपुरी खायची सवय नसेल तर त्रास होतोच ना, त्यावर माझ्याकडे एक बेस्ट उपाय आहे, तो म्हणजे नियमितपणे वेळच्या वेळी पाणीपुरी खाऊन येणे, यामुळे त्रास होणार नाही आहे. हा उपाय आहे. ह्या पदार्थांची आपल्या पोटांशी दोस्ती होते. तेवढ्यामध्ये आता अर्णव लगेच बोलतो की इथे मला उचक्या थांबेना आणि तुमचं काय सुरू आहे असं अर्णव या आजी व मामांना बोलतो. तेवढ्यामध्ये आजी बोलते की हे थंड दूध आहे, थोडंसं दूध पे. अरे कालपासून खूप डिस्टर्ब आहे माझा अर्णव आणि आपण त्याला का त्रास द्यायचा रे, असं आजी या मामांना बोलतात. बोलतात की ऑफिसमधून जी लोक याला सोडून गेलेली आहेत तीच लोक याची आठवण काढत असतील, त्यामुळेच उचक्या लागल्या असतील असं मामा बोलतात. तर आजी बोलतात की तू काहीतरी थोडंसं खाऊन घे म्हणजे तुझी ॲसिडिटीसुद्धा जाईल, असं पण आजी या अर्णवला सांगतात. त्यानंतर इकडे हा अर्णव बोलतो की मला ही जी आहे ना ईश्वरी देसाई ती खाई खाऊन देणार नाही आणि पिऊन देणार नाही, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो.
तिथे येतात तर मामी सर्वांना गुड मॉर्निंग असं बोलतात. अर्णव लगेच रूममध्ये निघून जातो. इकडे मामी विचारतात की अर्णवला काय झालं, तर इकडे मामा बोलतात की त्याला ॲसिडिटी झाली. त्यावर इकडे आता ही जी आपली नम्रता असते ती ईश्वरीला चहा देण्यासाठी आवाज देत असते आणि बोलते की चहा घे चल पटकन. आता इकडे ईश्वरी ही चहा पित असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की पटकन ते ताई चहा, मला माझी बस निघून जाईल. आता नम्रता बोलते की तू ईश्वरी विसरली का, तुला आज जायचं नाही ऑफिसला. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मी ह्या मुलीचा एवढा का विचार करतो, ती करत असेल का माझा विचार. इकडे ही नम्रता जी असते ती सुद्धा ईश्वरीला बोलते की ईश्वरी अगं तुझा चेहरा खूप पडलाय, तू कसला तरी विचार करते का, तुला करमत नाही ना, तुला अर्णव सरांची आठवण येतेस ना, असं पण आता हाई ईश्वरीला ही तिची बहीण बोलत असते. त्यावेळेस मात्र आता ईश्वरी खूप खूप नाराज असते हे या नम्रताच्या लक्षात येतं. पुढे आता हा राकेश जो आहे तो शलाकाची जी डेड बॉडी घेऊन गेलेला असतो तिची विल्हेवाट लावून घरी आलेला असतो. तेव्हा या राकेशच्या अंगावर खूप मळलेले कपडे असतात. तर ईश्वरी राकेशला बघते आणि त्याला आवाज देते. त्यानंतर आता राकेश लगेच पटकन आपल्या घराचा लॉक उघडतो आणि घाईघाई आतमध्ये निघून जातो. आता ईश्वरी ही राकेशला राकेश राकेश असा आवाज देत असते, परंतु राकेश तर रूममध्ये निघून गेलेला असतो. त्यानंतर ईश्वरी विचार करू लागते की हे तर गेले तेव्हा यांच्या अंगावर अगदी चांगल्या प्रकारचा ड्रेस होता आणि आता आले तर हा तर खूप मळलेला ड्रेस आहे, असं पण ही आपली ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.